संसदेमध्ये मांडणारे आदरणीय आमदार आदरणीय ॲडव्होकेट किरणरावजी सरनाईक सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्ष भाषण करावं.
आदरणीय गुलाबरावजी देशमुख भोडकर यांचा आज सहस्त्र दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. त्यासोबतच त्यांनी कोरोना काळामध्ये जे भिका नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे त्याचा प्रकाशन सोहळा आज पितृदिन देखील आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय आमदार अमोलजी मिटकरी साहेब, बाळापूरचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय नितीनजी देशमुख साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते सन्माननीय मूर्तिजापूरचे हरीशजी पिंपळे साहेब, सन्माननीय श्री गजाननरावजी हरणे साहेब, श्री आनंदरावजी राऊत साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय सर्व मंडळी, या वक्ते परिवारातील सर्व आमच्या आत्याबाई अंजिरा आत्या, त्यांचे सर्व परिवारातली मंडळी, कृष्णकांत वक्ते, आणखीन अण्णा देशमुख परिवार, या कार्यक्रमासाठी जमलेली सर्व या वक्ते परिवारावर देशमुख परिवार प्रेम करणारी सर्व मंडळी, आमच्या महिला भगिनी, अतिशय हृदयद्रावक असा कार्यक्रम आज आपण सर्वजण या ठिकाणी पाहत आहोत. सहस्त्र चंद्रदर्शन जो सोहळा आहे हा योग अतिशय जे भाग्यवान लोक असतात त्या भाग्यवान लोकांच्या नशिबात असतो आणि ते भाग्य सन्माननीय आदरणीय गुलाबरावजी देशमुख यांच्या यांच्यात लाभलेलं आहे. त्यांच्या मुलांनी अतिशय मनापासून अतिशय पोटतिडकीनं हा कार्यक्रम केला. त्यामुळेच आपण पाहतो की अतिशय या गुलाबरावजी देशमुख परिवारावर प्रेम करणारी इथं असंख्य मंडळी या ठिकाणी येऊन बसलेली आहे. या ठिकाणी एक लहानसं गाव भोड, ज्या भोड गावामधून आपलं शिक्षण पूर्ण करून कधीतरी आपल्या गावातला मुलगा तहसीलदार त्या काळामध्ये नायब तहसीलदार होईल असं कोणत्या गावातल्या लोकांना वाटलं नाही, परंतु या ठिकाणी नायब तहसीलदार झाल्याच्या नंतर आपल्या स्वतःचं कर्तव्य ते प्रामाणिकपणे त्यांनी पार पाडलं आणि त्याच्यामुळं अनेक लोकांशी त्यांचा संपर्क आला. निस्वार्थ भावनेने त्यावेळेस त्यांनी गरजवंत लोकांची सेवा केली आणि त्यामुळंच त्यांना चाहता वर्ग या अकोला शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात तयार झालेला आपण पाहतो. या ठिकाणी जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवतेचेच जाणावा, असं व्यक्तिमत्व सर आदरणीय गुलाबरावजी देशमुख यांचं आहे. गरजवंताला पदोपदी मदत करण्याची त्यांची भावना आणखीन कुटुंब वत्सल असल्यामुळं आपण पाहतो की या कुटुंबामध्ये, ज्या कुटुंबामध्ये कुटुंब वत्सलता असते, समाधान असते, आनंद असते, त्या कुटुंबातले सर्व लोक हे दीर्घायुष्य होतात. आणि त्यापैकी एक म्हणजे आमचे जावईबुवा आदरणीय गुलाबरावजी देशमुख हे आहेत. मी सन्मान्य कृष्णकांत भक्ती असतील, अण्णा देशमुख असतील, त्यांच्या सर्व परिवारातल्या मंडळीचं मनापासून हार्दिक अभिनंदन करेन की अतिशय चांगला सोहळा आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे. या ठिकाणी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आदरणीय गुलाबरावजी देशमुख हे थांबले नाही, यांनी सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण ज्या ठिकाणी राहतो, या शहरामध्ये राहतो त्या ठिकाणी केले आणि त्याच्यामुळं त्यांचा लोकसंग्रह फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. त्यांच्याबद्दल एक आपुलकीची भावना त्या ठिकाणी तयार झाली आणि ते संस्कार त्यांच्या मुलांवरती देखील पडले आणि त्या संस्कारामुळं आपण पाहतो की या ठिकाणी या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्यासाठी अनेक लोक या ठिकाणी हजर झालेले आहेत. वेळ बराच झालेला आहे, परंतु आपला सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आल्याच्या नंतर आपल्या जीवनाचं सोनं करायचं काम आदरणीय गुलाबरावजी देशमुख साहेबांनी केलेलं आहे. या सर्व जीवन जगत असताना या एक्क्याऐंशी वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय जीवनातले आनंदाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असेल, सडा चढ उतार असतील, हे आपण पाहिले. आणि त्यामुळे एक शायर म्हणतो की जिंदगी को जीना आसान नहीं होता, जिंदगी को जीना आसान नहीं होता, जिंदगी को जीना आसान बनाना पड़ता है. कैसे? कुछ सब्र करके, कुछ बर्दाश्त करके और बहुत सारी बातें नजरअंदाज करके जिंदगी को जीना पड़ता है. जसं सर्वांनी सत्कार मूर्ती गुलाबराव देशमुख यांनी जगलेला आहे आणि ते जगत असताना इन्सानियत, ज्याला आपण मानवता म्हणते, ती तुम्ही सोडू नका. तुमच्या जीवनामध्ये यश कीर्ती सर्व प्राप्त होत राहील एवढं अभिवचन मी आपल्या सर्वांना देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या मंचाच्या वतीनं, आणखीन आपल्या आप्तस्वकीयांच्या वतीनं मी आदरणीय गुलाबरावजी देशमुख यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी सुखी समृद्ध आयुष्य लाभो, आणखीन त्यांचे असेच आशीर्वाद या वक्ती परिवारासकट त्यांच्याशी प्रेम करणारी जी मंडळी आहे त्यांच्या वरती सदैव राहावो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. पुनश्च आपल्याला दीर्घायुष्य चिंततो. आणखीन कृष्णकांत वक्ते असतील, अण्णा देशमुख असतील, त्यांच्या परिवारातले सर्व मंडळी आहे यांच्या मनापासून कौतुक करून या भिका पुस्तकाचं देखील लिखाण त्यांनी केलं. या भिका पुस्तकाचा जर आपण वाचन केलं तर आपल्या लक्षात येईल, एक प्रेरणादायी हे पुस्तक आहे. जीवनामध्ये अनेक प्रकारचे चढ उतार त्यांच्या आलेल्या असताना त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी ते विशद करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी कुठेही त्यांनी आतताईपणा किंवा त्या ठिकाणी त्या आडंबर असं काही असं लिखाण केलं नाही. जे आहे ते सत्य मांडायचा त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न केला, प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामुळं एक संवेदनशील माणसाच्या मनामध्ये जे साहित्य जपलेलं असते, जे हृदयात असते, ते निश्चित रूपानं कवीच्या रूपानं किंवा साहित्याच्या रूपानं ते बाहेर पडते. ते आदरणीय गुलाबरावजी आपल्या माध्यमातून हे भिका पुस्तक निर्माण झालेलं आहे. हे वाचनीय पुस्तक आहे. आपण निश्चित रूपानं हे जर वाचलं, विद्या विशेष करून तरुण मुलांनी, तर त्यांच्या जीवनामध्ये देखील काहीतरी ते करण्याची एक जिद्द आणि आत्मविश्वास त्यांचा दुणावल्याशिवाय राहणार नाही, असे मी या प्रसंगी आपल्या सर्वांना नम्रपणे सांगतो. आपण मला इतक्या भव्य कार्यक्रमासाठी बोलवलं, माझा मान सन्मान केला, मला या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं आणि इतक्या मोठ्या व्यक्तीचा सन्मान करण्याची संधी मला प्राप्त झाली, त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरिओम, धन्यवाद भाऊ. अमरावती विभागीय शिक्षक.